नाही माझं मला ज्यापुरतं विचारलं तर आज एकवीस तारखेला आदरणीय जी ह्या आमच्या दौऱ्यावर येत आहेत तीन वाजता लँड होतील तीन नंतर सावरडा असं करत करत आम्ही पॉवर हाऊसला समाजामार्फत काही तिथं सत्कार होतील मग बहादूर शेखला गेल्यानंतर तिथून एक मोटरसायकल राहिली नाही आणि आपला जिथं आपली सभा आहे इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या इथं इथं पहिल्यांदा ते संबोधित करतील त्यानंतर काही प्रमुख लोकांकडे भेटी गाठी आणि त्यानंतर संध्याकाळी सात नंतर चिपळूण शहरातल्या मतदारसंघातील महायुतीचे कार्यकर्ते त्याचबरोबर इतर संघटना वेगवेगळ्या क्रीडा क्षेत्रातल्या संघटना यांना ज्यांना ज्यांना भेटायचं ज्यांची ज्यांची दादांकडे काम आहेत त्यांना सगळ्यांना दादा भेट देऊन त्यांचा अशी संवाद म्हणजे डॉक्टर असतील वकील असतील किंवा अन्य कोण जे सगळे आहेत ते ते सगळ्यांशी संवाद साधणार आहे घ्या त्यांच्याबद्दल प्रचंड आदर, मा, बदल, आदर है। है, आहे सगळं आहे सगळ्या गोष्टी आहेतच त्या मनात कुठं हृदयातल्या गोष्टी कधी जात नाहीत आणि माझ्यासारखं असं आहे की त्या हृदयातल्या गोष्टीचं कधी जाहीर प्रदर्शन करणारातला मी नाही त्यामुळे आज ते म येतात ते मला पाडायला येतात ही पहिली गोष्ट लक्षात घ्या आता आज काय का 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 ते काय असं काय कुठच्या कार्यक्रमाला नाही तर इथं ते प्रामुख्याने येणार आहेत ते इथला उमेदवार राष्ट्रवादीचा लाभ कसं करता येईल ह्याच्यासाठी येणार त्यामुळे ह्या दौऱ्यात भेटणं हे कार्य सगळ्याच्या दृष्टीने माझ्या दृष्टीने तर संयुक्त नाही इतर कुठच्या कार्यक्रमाला असते तर निश्चितपणे मी त्यांना भेटलो एवढी वर्ष तुम्ही त्यांच्या सोबत आहात तुम्हाला पहिल्यांदाच तुमच्या बॅनरवर त्यांचा फोटो नसणार आहे वस्तुस्थिती आहे जी परिस्थिती घडलेली आहे ती तुम्ही बघितलेली आहे तर त्या परिस्थितीतून जात असताना शेवटी जसा डिवोर्स होतो आणि मग मुलाला बाप किंवा आई असं ते सगळं असतं आणि नंतर ते असतं ते ते, ते असतंच ना त्याला काय शेवटी ती प्रक्रिया आहे आज राजकारणातली ही जी परिस्थिती आहे ती असताना मी आज आदरणीय अजितदारांचा उमेदवार आहे मला इतर सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत माझा अगदी नेटवर्क आहे मला प्रचंड विश्वास आहे की आपण त्या का साध्या कार्यकर्त्यांच्या जीवावर ही निवडणूक लढवणार आहे आणि ती जिंकण्यासाठीच आपल्याला लढवायची काका पुतळ्याच्या दोन्ही सभका मतदारसंघात एकाच ठिकाणी आता ह्याच्याबद्दल मी कसं सांगू कधी कारण मी असं आधी ऐकलं होतं की ते फक्त आधी मंत्र्यांना टार्गेट करणार आहेत पण आता मलाच पहिला टार्गेट आहे ना मी आता त्या टार्गेटला कशी फाईट द्यायची त्यातून कसं यायचं हे माझं स्किल आहे ना असं सगळ्या गोष्टी आता कोकणात असं म्हटलं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडे अजित पवारांच्या एकमेव मतदारसंघ आहे तुमचा त्या चेहरा आहे म्हणून एक वेगळा त्या बाबतीत पाहिलं जातं पण असं असताना इथे जे आता हेवे हेवे सुरू झाले किंवा दहा प्रत्येक सुरू झाले मित्र पक्षांकडून त्या गोष्टीला तुम्ही कसं टॅकल करणार आहात आणि राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवार गट यांचं आव्हान आणि शिवसेना यांचं तुम्ही कसं म्हणा पहिली गोष्ट जेव्हा निवडणूक आपण लढवतो लढवत असतो तेव्हा कोणी उभार असू दे ते आव्हानच असतं असं कोणी ग्रहित धरून चालायच नसतं कुठची निवडणूक कुठची निवडणूक लढवायची तर मग हा लहान हा मोठा हान बरा तो बरा असं काय नसतं ते आव्हान असतं आणि ते पेरण्यासाठीच आपण उतरायचं असतं जो तुम्ही दुसरा मुद्दा उपस्थित केलात की ही जागा मागणारे महायुतीतल्या बाकीचे सिलेदार आहेत तर आधी तर स्पष्ट मी दादानाही सांगितलं की तुम्ही तिघं बसून जो निर्णय द्या तिघं म्हणजे एकनाथ शिंदेसाहेब फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादा जो निर्णय तो देतील तो मान्य करणारा मी कार्यकर्त आहे त्यामुळे कोणी हेवे मागणी करणं किंवा ते करणं हे काय ज्याचं त्याचं काम आहे आणि ते रास्तं पण आहे ना प्रत्येकजण आपापल्या पक्षासाठी मागणी तर करणारच आहे उद्या त्या वरिष्ठांनी ठरवायचं आहे वरिष्ठ म्हणण्यापेक्षा जो दादा निर्णय देतील तो शिरसंवाद आपण पाळून ते ज्या माहितीचा असेल ज्याचा त्याच्या मागे ठामपणे राहणं हीच माझी भूमिका